नमस्कार मंडळी, थोडं गोड थोडं तिखट ह्या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले सगळ्यांचे स्वागत आहे. तुम्हा सर्वांना गणेश उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण बाप्पासाठी एकदम खास आणि झटपट नैवेद्य बनवणार आहोत, गुळाचा शिरा. चला तर मग करूया सुरुवात. सगळ्यात आधी एका कढईत एक वाटी रवा मस्त सोनेरी रंगाचा होईपर्यंत भाजून घेऊ. रवा भाजेपर्यंत गुळाचे पाणी बनवून घेऊ. गुळाचे पाणी बनवण्यासाठी एका टोपात दोन वाट्या पाणी घेऊ. त्यात एक वाटी गूळ घालू. गुळाचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्तही करू शकता. आता पाण्यात गूळ विरघळेपर्यंत पाणी चांगले गरम करून घेऊ. रवा चांगला सोनेरी झाल्यावर त्यात दोन चमचे तूप घालू आणि रव्यासोबत चांगले परतून घेऊ. रवा परतून झाल्यावर थोडा बाजूला करू आणि कढईच्या मधोमध अजून एक चमचा तूप घालू. तुपामध्ये आवडीनुसार सुकामेवा घालून थोडा वेळ भाजून घेऊ. सुकामेवा चांगला भाजून झाल्यावर त्याला रव्याबरोबर मिसळून घेऊ. आता उकळलेले गुळाचे पाणी हळूहळू रव्यामध्ये ओतू. पाणी काळजीपूर्वक ओता, नाहीतर हातावर उडण्याची शक्यता आहे. पूर्ण पाणी ओतल्यावर एकदा ढवळून घेऊ. चांगले ढवळून झाल्यावर त्यावर झाकण ठेवू. झाकण साधारण तीन ते चार मिनिटं ठेवायचे आहे. चार मिनिटांनी झाकण उघडून बघू. रवा छान फुलला आहे. आता शिरा छान घट्ट होईपर्यंत परतून घेऊ. शेवटी चिमूटभर मीठ, वेलची आणि जायफळ पूड घालून सगळं एकजीव करून घेऊ. तयार आहे गुळाचा शिरा. आता तयार झालेला शिरा एका वाटग्यात काढून घेऊ.
सगळा शिरा वाडग्यात काढून झाल्यावर वरून थोडासा सुकामेवा घालू. लय भारी दिसतोय ना? तयार आहे बाप्पाचा नैवेद्य. गणपती बाप्पा तुम्हाला खूप खूप आशीर्वाद देतील ह्यावर नक्की विश्वास ठेवा. ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर subscribe करायला विसरू नका. चला मग भेटू पुढील रेसिपीसोबत.